नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं seven rounds Infotainment स्वागत करतो. हल्ली डिवोर्सच्या केसेस खूपच कॉमन झालेल्या आहेत. तुमच्याही ओळखीत कमीत कमी एक तरी अशी व्यक्ती असेल, स्त्री किंवा पुरुष, की ज्यांचं अगदी थाटामाटात लग्न झालं होतं, डेस्टिनेशन वेडिंग केलं होतं, त्यांनी प्री वेडिंग फोटोशूट करून त्याचे फोटोज फेसबुकवर टाकले असतील आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलं असेल माय चुच्चू पुच्चू लवली हब्बी आणि काय लव्ह फॉर लाईफ वगैरे माती सगळं काय झालं त्याचा सत्यानाश झाला. म्हणजे आज हेच नवरा बायको एकमेकांच्या झिंजा उपटत बसले असतील. बायकोने एखादी केस नवऱ्यावर टाकली असेल, नवऱ्याने एखादी केस बायकोवर टाकली असेल आणि दोघंही कोर्टाच्या आणि वकिलाच्या ऑफिसच्या पायऱ्या चढत असतील. अशा खूप कमी डिवोर्सच्या केसेस आहेत की ज्यात शंभर टक्के मुलाची चूक असते किंवा शंभर टक्के मुलीची चूक असते. मेजॉरिटी केसेसमध्ये चार चुका मुलाच्या असतात आणि चार चुका मुलीच्या असतात. कसं मित्रांनो, संसार म्हटला की वादविवाद आले, चढउतार आले आणि म्हणूनच नवरा बायकोनी एकमेकांचे गुणदोष लक्षात घेऊन, एकमेकांना समजून घेऊन हा संसार रूपी जो प्रवास आहे त्यात तुम्ही जर एकमेकांची साथ दिली तरच तुम्ही शेवटपर्यंत टिकून राहू शकता. पण अनफॉर्च्युनेटली आजकालच्या कपल्सना ह्याचं अंडरस्टँडिंगच नाहीये. माझ्या ओळखीत अशी काही मंडळी आहेत की ज्यांचा डिवोर्स झालेला आहे किंवा त्यांच्या डिवोर्सचं प्रोसिडिंग सध्या सुरू आहे. त्यांच्याकडनं मला जे इनपुट्स मिळालेले आहेत किंवा टीव्हीवर किंवा न्यूजमध्ये किंवा न्यूजपेपर्समध्ये आपण जे ऐकतो वाचतो त्यावरून मला तरी असं वाटतं की आपला इंडियन लॉ जो आहे तो थोडा मुलींकडे झुकणार आहे. त्याचं कदाचित कारण हेही असेल की डिवोर्स झाल्यानंतर, घटस्फोट झाल्यानंतर त्या मुलीचा पुढचा जो प्रवास आहे तो कमी खडतर असावा आणि तिला आर्थिक थोडा सपोर्ट मिळावा. पण हल्ली काही महिला या गोष्टीचा गैरफायदा घेत असल्याचं दिसून आलं आहे. आता बघा ना, एखादी बायको तिच्या नवऱ्यावर हुंडाबळीची केस किंवा डोमेस्टिक व्हायलन्सची केस सहजच टाकू शकते आणि लगेचच तिचा नवरा कायद्याच्या कचड्यात अडकतो. पण हेच रिव्हर्समध्ये म्हणजे एखाद्या मुलाने त्याच्या बायकोवर हुंडाबळीची केस किंवा डोमेस्टिक व्हायलन्सची केस टाकलेली मी तरी ऐकलेली नाही. अशी खोटी केस एखाद्या पुरुषावर टाकली तर त्याला कळतच नाही की आता काय करायचं, माझं कोण ऐकणार आहे, कोणाला मी सांगायला जाऊ, मला कोण सपोर्ट करणार आहे, कारण इंडियन लॉज त्याच्या बाजूने नाही आहे. आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन एक पत्नी पीडित पुरुषांचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. ॲडव्होकेट संकेत दाभाडे आणि मिस्टर तुषार भोसले हे या इव्हेंटचे आयोजक आहेत. ह्यांची संस्था पुरुष स्वाभिमानी फाउंडेशन ही गेल्या अनेक वर्षांपासून अशाच खोट्या केसेसमध्ये अडकलेल्या पुरुषांना मानसिक सपोर्ट आणि लीगल गायडन्स देण्याचं काम करत आहे. याच संस्थेने आयोजित केला आहे पत्नी पीडित पुरुषांचा मेळावा. हा मेळावा आहे येत्या पाच तारखेला म्हणजेच पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. या मेळाव्यात तुम्हाला लीगल एक्सपर्टकडनं गायडन्स मिळेल, मेंटल सपोर्ट मिळेल आणि इतरही पत्नी पीडित पुरुष जे या मेळाव्याला उपस्थित राहतील त्यांचे अनुभव ऐकून तुम्ही हे जाणून घेऊ शकता ते कोणत्या खोट्या केसेसमध्ये अडकले होते, त्यातून त्यांची कशी सुटका झाली, ती गोष्ट तुम्ही तुमच्यासाठी अप्लाय करू शकता का, तुमच्यावर ज्या केसेस केल्या गेल्या आहेत त्यातून सुटण्यासाठी या चर्चेचा, ह्या संवादाचा नक्कीच फायदा होऊ शकतो.
या मेळाव्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. चला तर मग, तुम्ही जर स्वतः पत्नी पीडित पुरुष असाल, पत्नीकडनं तुम्हाला त्रास होत असेल किंवा तिचे माहेरचे तुम्हाला त्रास देत असतील, तुमच्यावर खोट्या केसेस टाकत असतील, तर आजच हा इव्हेंट अटेंड करण्यासाठी प्लॅन करा. तुमच्या ओळखीतला अशी कोणी व्यक्ती असेल की ज्यांच्यावर तिच्या पत्नीने किंवा तिच्या माहेरच्यांनी खोटी केस टाकली आहे आणि कायद्याच्या कचाट्यात त्यांना सापडवलं आहे, तर त्यांच्याबरोबर या व्हिडिओची लिंक शेअर करा. तुमच्यावर जर तुमच्या पत्नीने किंवा तिच्या माहेरच्यांनी एखादी खोटी केस टाकली असेल किंवा अशाच एखाद्या खोट्या केसमधून तुम्ही सुखरूप बाहेर पडला असाल, तर तुमचा अनुभव कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करायला विसरू नका. यामुळे काय होईल की आपल्या व्ह्युअर्सना तुमच्या कमेंट्स वाचून त्यांना तुमचा अनुभव काय आहे ते कळेल आणि त्यांच्या बाबतीत जर एखादी अशी काही चुकीची घटना घडली असेल किंवा एखाद्या खोट्या केसमध्ये त्यांना अडकवलं गेलं असेल, तर तुमच्या अनुभवाच्या आधारावर ते स्वतः सुटण्याचा प्रयत्न करू शकतील. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.